हो, हे अनुभवाचं आहे माईबाप, हे संत. जसं आमच्या नाथबाबांनी भागवताचं लेखान हे वाराणसीमध्ये केलं, काशीमध्ये. हो, त्याही वेळेस तिथल्या पंडितांनी तो ग्रंथ भागवत गंगेत समर्पण करायला लावला. आणि गंगा मैयाने आपल्या हातावर एक हात वर आला, हो, हे रत्नजडित कंकणन तीन पाहिली. हो, लोक चमकली, अहो डोळे झाकले माणसाने. हो, आणि ही भागवत नाथांच्या स्वाधीन केलं. कुठंतरी त्या अक्षराला एक अलौकिकत्व प्राप्त झाल्याशिवाय समाज मान्य करत नाही ते अक्षर. ते अक्षर मान्य करण्यासाठी ती समाजाला कुठंतरी त्या अक्षरातली ताकद कळावी लागते. म्हणून एक अभंगाचं पान आपल्या जीवनाला शान प्राप्त करून देईल, मान प्राप्त करून देईल, सन्मान प्राप्त करून देईल मायबाप. एक पान. पण याने गाथाच बघितला नाही, त्याचा माथा महाराष्ट्रात जन्माला आला हे दुर्दैव आहे मायबाप. हो, तो तिकडं जन्माला यायला पाहिजे होता, सीमेच्या पलीकडं. भाग्यवान आहेत आपण की इथं जन्माला आलो आणि गोदड महाराजांच्या पुण्यभूमीत जन्माला आलो. काय त्या मातोश्रीनी चंद्रभागा मातेने पुण्य केलं असेल, हो, किंवा या घराण्याची तोरडमल पुण्य असेल की भोसले घराण्यासारखं संबंध संबंध जोडायला बी पुण्याई लागते हो. नाहीतर संबंध नाही जुळले गेले किंवा खानदान नाही जुळली गेली, बिघडून जातं गणित. बरं का निंबाळकर महाराज, तुमच्यासाठी सांगितलं खास. काय संबंधाला फार महत्त्व असतं. संबंध जर क्रॉस झाला किंवा कमी प्रतीचा लाभला तर संतान दलिंदर जन्माला येतात मायबाप. म्हणून संतान जन्माला येण्यासाठी सुद्धा बीज चांगलंच असावं लागतं बरं. ते महाबीजचं नाही, कळलं हे बीज. म्हणून भाग्यवान आहेत आपण की या मातेच्या पोटी महाराजांनी या भूमीत जन्म घ्यावा आणि त्याचा हा जन्मोत्सव आपल्याला साजरा करायला भेटावा, याच्यापेक्षा भाग्य कोणतं असतं मायबाप. आणि तेच सांगा अभंगाचं पहिलं चरण.
उजळले भाग्य भाग्य आता,
उजळले भाग्य
उजळ भाग्यात उजळ भाग्यात अवघी चिंता वारली हो, अवघी चिंता वारले वारले.
हे भाग्य म्हणजे नेमकं काय? महाराजांनी त्याचंही निराकरण केलंय. धन दारा पुत्र वगैरे हे काय
भाग्य तरी नोहे धन,
भाग्य तरी
नोहे धन पुत्र
भाग्य तरी नोहे धनपुत्र
असं घुसलं नाही तर पुन्हा कुणी संधीच देणार नाही. काय काय तशीच राहतात मागल्या पडद्यावरती. पडद्याच्या मागं त्यांचं काम मोठं असतं, पण पडद्यावर येऊ देत नाहीत मोठी माणसं. आणि मोठी झाडं उन्मळल्याशिवाय बारकी वाढत नाहीत. लहान झाडं वाढण्यासाठी आधी मोठी पाडावं लागतात, नाही गाडावं लागतात. दोन शब्द आहेत इथेही, असाच शब्द आहे. हा, एक निवारली म्हणा किंवा वारली म्हणा, कळलं तुम्हाला? दोन शब्द आहेत या पाठीचा. बसा इथंच तुम्ही. इथं बस. मला संसर्गजन्य रोग नाही, काय नाही, काळजी करायसारखं नाही, कारण माझे डॉक्टर मला तसलं काही होऊच देत नाहीत. जीवन बघा ना कसं आहे. भाग्य साधूंच्या शब्दामध्ये वेगळं आहे. व्यावहारिक जगतातलं भाग्य पण एखादी लॉटरी लागली, जमीन मिळाली, काही चांगली बायको मिळाली, मुलं झाली, हे भाग्याच्या दुरेषेखाली आपण त्याची नोंद करतो. पण संत तसं म्हणत नाहीत. ते म्हणतात फक्त अशा महात्म्याचं दर्शन झालं.
भाग्याचा उदय देह डोळे
संत दर्शनालाही भाग्य. आज मीही भाग्यवान ठरलो की महाराजांचं दर्शन झालं. तुम्हीही भाग्यवान ठरलो की महाराजांना आपल्याला या ठिकाणी पाहता आलं. बसा पटकन.
सगळे पृथ्वीराज चव्हाणाचे वंशज मागून येऊन पुढं बसले. गंमत अशी आहे, त्याच्याही मागं ग्रह लागलाय कालपासून, काहीतरी बोललाय. बोलतेत ही मोठी माणसं आली. मराठीची दैना चालवली ह्याने त्यांनी. हो, अमृताची पैजा जिंकणारी मराठी मात्र ह्यांनी नष्ट करायचं चालवलंय. वाणीत पावित्र्यच नाही हो, कारण आतच पवित्र नाही तर वाणीतून निघल कसं? आतच अपवित्र आहे सगळं त्यांच्या, त्याच्यामुळं वाणीतून चांगला शब्द निघत नाही. रसाळण, मधुरण, हे स्वजळण या शब्दांना त्यांच्याकडं स्थानच नसतं. असं वाटतं कधी कधी की हे सोडून द्यावं हे सगळं. काय आहे या भाषेसाठी, किती झगडल्यात माणसं, याची किंमत मोजावी लागेल महाराष्ट्राला एके दिवशी. ही जर जतन नाही केली आपली संस्कृती, आपली विचारधारा, आपली बोलीभाषा, जे आपलं आहे ना त्याचं जतन केलंच पाहिजे. झगडावंच लागतं त्याला, झोकून द्यावं लागतं. झोकून देत नाहीत माणसं अलीकडे. ज्याने झोकून दिलं ना त्याचा भाग्योदय होतो. मायबाप, प्रयत्न करत राहा. ज्ञानोबाराय म्हणतात भाग्य बदलतं, भाग्याने मिळतं. उद्यमाचे निमिषे समृद्धी जाता पैसे घररिगे भाग्यात
व्यवसायानिमित्त फळ देता.
आहे. आणि महाराज फकीरच होते, त्याच्यामुळं उदी वापरली जाते आपल्याकडं. हो, फकीरा फकीर म्हणजे तरी काय हो, हे गोड वाक्य सांगतो कदम साहेब आपल्यासाठी. जीवनात ज्याला कशाचीच फिकीर नाही त्याचं नाव फकीर. फकीर फकीर म्हणजे काय असतं? ते काय हे फकीरच तुमच्या पाठीमागचं खाली मान घालल्या, तिकडं मागं एक फकीर बसलाय. मी ह्या दोघांवरचा फकीरच पुन्हा. फकीराला काय असतं, काही लागत नाही, चिंता नाही, काळजी नाही, काय नाही. गंगा गई गंगादास, यमुना गई यमुनादास, आया रामन गया राम. काय काळजीच नाही करायची जीवनात. कधी वाटतं साहेब, आणि फकीरीच करत जाऊ माणसाने. फकिरीतला आनंद वेगळाच आहे माहिती, वेगळाच आनंद आहे. ज्याला फकिरी जमली ना ते सगळ्या आयुष्यात सुखी होत. ते अवस्थेत जगता आलं पाहिजे आपल्याला, पण भाग्याने ती अवस्था आपल्याला प्राप्त होत. भाग्य लागतंच त्याला.
एक हिंदी दोहा आहे, भाग्य बिन कुछ नहीं मिलता एक फुटी बदाम म्हटलंय. भाग्या वाचून एक फुटका बदामाचा तुकडा सुद्धा भेटत नाही. भाग्य नसेल तर, भाग्य असेल ना काही मिळत, काही मिळतं म्हणजे अहो आलोट मिळत, गेलेलंही परत येत, त्याला नवस पुरला म्हणतो आपण, मिळालं माग मागा, म्हणून गंमत आहे. पण हा तुकोबारायांच्या दृष्टीने संत दर्शनात भाग्य मानलं त्याने स्वतःला. पण या संत दर्शनाचा परिणाम काय?
संत दर्शन.
साचा लहान आहे आणि माल जास्त आहे, त्याच्यामुळं ते ओसंडून वाहतोय, ते आता इलाज नाही माझा त्याला. बरं, सगळ्याकडे माझा असल्यामुळं कोणाला दुखवण्याचा प्रश्नच नाही, कारण हे एवढ्या पुरतं नाही, पुन्हा बाहेर धंद्यालाही लागते आता ही माणसं काय करतात, त्याच्यामुळं फार सांभाळून घ्यावं लागतं. तरी तुम्ही मला सांभाळा अशी विनंती करतो.
धन्यवाद.
म्हणजे तुम्ही जर मला नाही सांभाळलं किंवा मापात नाही घेतलं किंवा दुसऱ्याला संधी नाही दिली तर काही माघारी जातील तशीच. म्हणून डबल चाली मुद्दाम म्हणायला सांगतो मी की त्याच्यात आणखी दोन गडी भागून जावा असं नाही तसं होत नाही. संतांचं दर्शन झालं तर परिणाम काय? परिणामा वाचून केलेली गोष्ट व्यर्थ असते, परिणाम असावा लागतो. संतांचं दर्शन झालं की तुकोबाराय म्हणतात देव जोडला जातो. पण इथं शब्द वापरताना पद्म, ज्यांच्या पायावर पद्म आहे असा जो नाभी म्हणणारा कधीच भीती दाखवणारा नाही. हो, नाभी हा शब्द तुमच्या माझ्यासाठी वापरला की भेऊ नको, नाभी, हो घाबरायचं कारणच नाही.
नाभी नाभी
तो जोडला जातोय म्हणजे देव जोडला जातो. संत मिळाले तर संत मिळणं अधिक कठीण आहे. अनंत जन्माची पुण्याई लागते त्यावेळी संतांची भेट. पुण्य फळले
बहुत दिवस
भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावल.
असा संत चरण पावलो.
संत भेटत नाही तसं माई बाप. हा, आणि भेटल्यावर परिणाम काय? एक कथा आहे. हरिपाळ नावाचा एक दरोडेखोर होऊन गेला, गुन्हेगार होता. आणि ज्या गावात राहत होता त्या गावातल्या लोकांना माहीत नव्हतं की हा दरोडेखोर आहे म्हणून, कारण तो भोवताली कधीच गुन्हा करीत नव्हता. कळलं तुम्हाला? पाच पन्नास किलोमीटरवर लांब जाऊन गुन्हा करायचा. आणि संध्याकाळी नऊला तर दरवाजा बंद व्हायचा यांचं, लाईट जायची. त्याच्यामुळे परिणाम काय, लोक म्हणायची दिवा गेला म्हणजे झोपली ह्यांच्या घरची, पण ह्यांचं मागचं दार उघडं होतं, कळलं तुम्हाला. आणि वडिलोपार्जित धंदा होता दरोड्याचा. काही धंदे हे वडिलोपार्जित असतात, ते सोडायचे नसतात. जसं आमच्याकडे भिक्षा मागणं हा धर्म गोसायचा आहे, ते वडिलोपार्जित धर्म आहे. आता मी नाही मागितले असं नाही, वडील वगैरे मागत होते भिक्षा वगैरे, चांगलं असतं भिक्षेचं अन्न. मला विचारतात लोक की तुम्ही इतकं चपळ बोलायला कसं काय झालं, म्हणलं हे तुमच्या अन्नाचा परिणाम आहे, कळलं. अन्नाचा परिणाम भोगावाच लागतो, त्याला काही इलाज वगैरे नाही. म्हणून हा जीवनात जे अन्न खातो आपण त्याचे परिणाम भोगावेच लागतात, त्याचे होतातच परिणाम. अहो दुर्वासाला एकाने विचारलं की पांडवाला काय म्हणून छळता तुम्ही, काय म्हणून त्रास देता त्या चांगल्या माणसाला? म्हणलं माझा दोष नाही, मी दुर्योधनाच्या जेवलोय, कळलं तुम्हाला. दुर्जनाच्या घरचं अन्न खाल्लं तरी सज्जनाची बुद्धी बिघडून जाते माईबाप, राहत नाही. पण सज्जनाचा एक क्षण जरी सहवास झाला तरी आयुष्य बदलून जातं, बदलून जातं एका क्षणात, दुसऱ्या क्षणाची गरजच नाही. आणि दुर्जनाचं एक वाक्य सज्जनाचं आयुष्य फार वाटोळं करतं, बर्बाद करतं मायबाप. दुर्जनाकडं त्याची बुद्धीच ती असते. म्हणून नारदी भक्तिसूत्रात एक सूत्र घातले, हो, दुर्जन संग सर्वथैव रामप्रभूला पाहतो ती त्याची भूमिका केलेल्या नटाची प्रतिकृती असते ती. काय बोलतोय मी? अरुण गोयलला पाहतो आपण त्याच्यात, बरोबर आहे का? अरुण गोयलच ना, ज्याने रामायणात ती भूमिका आहे. तुकोबारायांकडे पाहताना काय पाहतो आपण? मला कधी कधी वाटत हो, अरे ज्याची भूमिका अजरामर झाली, ज्या तुकोबारायाची भूमिका करणारा तो पागनीस, त्यांचं नाव काय, विष्णुपंत पागनीस, तुकोबारायाची भूमिका केली होती त्या माणसाने. आणि ते तो चित्रपट इतका चालला, वर्ष वर्ष त्या टाकीला तो चित्रपट बदलला नाही, इतका चालला. आणि पूर्वी पद्धत अशी होती की अगोदर मानधन मिळत नव्हतं, चित्रपट चालला तर पैसे मिळायचे. मग त्या निर्मात्याला वाटलं एवढा मोठा चित्रपट चाललाय, मग ते काय पैसे घेऊन विष्णुपंत पागनीसाकडे आले. म्हटले हे हे मानधन. ते म्हणले मला नाही पाहिजे. त्यांना वाटलं कमी काय, म्हणून त्याने डबल केलं. ते म्हणले नको. चार पट पैसे केले. ते म्हणलं नको. ते म्हणले पण का नाकारता हे पैसे? ते म्हणले मी ज्या भूमिका केली तो खूप बरा आहे. शिवरायाने पाठवलेल्या नजराण्यावर तुळशीपत्र मी त्या ठिकाणी ठेवलं.
हे रे तुमचे धनवीत.
येर हे बाकीचं मला गरज नाही. ते म्हणले ज्या भूमिकेशी मी तादात्म्य केलं होतं आणि शिवरायाचा नजराणा परत पाठवला, ती भूमिका मी आज जर हे पैसे घेतले तर ती भूमिका बाद होईल म्हटले. आयुष्यभर नाही वाप घेतला पैसा, एवढाच नाही पण तुकोबारायचा ज्या ड्रेसमध्ये पोशाखात आयुष्यभर ज्या माणसाने तोच पोशाख वापरला हो, दुसरा नाही. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो, सतत चिंतन करण्याचा परिणाम पांडुरंगाचा साक्षात्कार झाला माईबाप. त्या पागनीसाच्या बाबतीमध्ये बोलतो, विष्णुपंत पागनीस. हो, एक भूमिका तुम्ही त्यांची करा रे, चांगल्याची भूमिका करा, काही वाईट नाही. आता शिवरायांची भूमिका, संभाजीराजांची भूमिका छत्रपतीची करणारे अमोलच नाही, तर अमोल कोल्हे वगैरे मला हे लई नाही जवळून माहिती, पण त्या भूमिकेशी जागावा त्यांनी. कळलं तुम्हाला? आशा एकच असते की जी भूमिका केली ना त्या भूमिकेशी जर जागलं नाही तर ती भूमिका बाद आहे हो. आता आम्हाला तुम्ही महाराज मानता आणि मला तुम्ही जर ढाब्यावर पाहिलं, लोक काल तर कीर्तन करीत होता, आज तसा हा दरोडेखोर होता हो, पण लोकांना माहीतच नव्हता हा दरोडेखोर आहे. आणि योगायोगाने ज्ञानोबाराय आणि नामदेवराय तीर्थयात्रेला निघाले होते. पलीकडच्या गावात मुक्काम होत. कोणीतरी सांगितलं या हरिपाळाला की ज्ञानोबाराय मोठे संत, नामदेवराय मोठे संत पलीकडच्या गावात आहे, उद्या आपल्या गावात यायचं. तो म्हणलं गाव जमा केलं त्याने आणि सांगितलं की त्यांची व्यवस्था मी करणार आहे आणि गावाला बी अख्खे जेवण देणार आहे. ते म्हटलं गावाला ह्याच्याकडे काय नाही म्हटले गावकरी, म्हटले साधारण जीवन जगतोय, पण कसं करणार हा? ज्ञानोबाराय तुकोबाराय आले, ज्ञानोबाराय नामदेवराय आले आदल्या दिवशीच. त्याने पायावर डोकं टेकवलं. महाराज म्हणला उद्या चला, आज मंदिरात राहा, उद्या आपल्या घरी व्यवस्था सगळी, पाद्यपूजा वगैरे सगळी करणार आणि अख्ख्या गावाला पंगत घालणार पक्वान्नाची. माऊली म्हटले हरकत नाही बाबा, तुझी इच्छा आहे तर हरकत नाही. नामदेवराय म्हटले घरात काहीच नाही हो, पैसा कुठे आहे? नऊ वाजता ठरल्याप्रमाणे मागचा दरवाजा उघडला. कळलं माझं वाक्य तुम्हाला? मागचा दरवाजाने चाळीस पन्नास किलोमीटर अंतरावर ज्या झाडावर बसायचं ते झाड चौकात असायचं, चार रस्ते यायचे. त्याला वाटायचं आज शिकार येईल, उद्या शिकार येईल, वाट बघत बसलं ते, कोणी येईनाच. पण संतांचं दर्शन झालेलं होतं. तो मनात परमात्म्याला एकच वाक्य उच्चारित, देवा आता यांची व्यवस्था उद्या मी कशी करू, तू काहीतरी तडजोड कर. अहो देवाला साकडं घातलं, साकडं सामान्याला नाही. पंढरी रायाने ऐकली हाक आणि रुक्मिणीला सांगितलं चला एक भक्त वाट बघतोय, पर अहंकार अंगावर धारण केलं. या रत्न जडित अलंकार, पूर्वी स्त्रिया रत्न जडित अलंकार वापरायचे. आणि एक मरवा नावाचा दागिना असायचा जो कोल्हापूरला उपलब्ध आहे, आज कोल्हापूरलाच मिळतात दागिने सगळे मागे, सगळे जगातले नंबर एकचे दागिने.
काय होत नाही, तिथं आवाज येतो फक्त त्या ह्याचे मा
ते कपाळावर पदक असायचं सोन्याचं, आणि आणि ती साखळी जमिनीला टेकायची. पाठीमाग बसली की बाई की ती साखळी जमिनीला टेकायची, त्याच्यामुळं मेंदूला अर्थिंग व्हायची. कळलं तुम्हाला? त्या काळात त्याच्यामुळं बाया शांत राहायच्या, हो चांगल्या राहायच्या बाया. तुम्हाला आवाज तकलीफ
विशाल.
काय मजा आहे. रुक्मिणीला भगवान सांगतात असले सोन्याचे अलंकार घातले आई साहेब, आणि आले छकडा होता एक बैल जोडलेलं त्याला तट्ट्यावरून, पहिला तट्ट्या असायचा वरच्या बाजूने, आज गादी त्याला दोन लोड. हो स्वतः भगवान ती बैलगाडी हाकायचा, त्याला यायला काय उशीर हो, तो लगेचच्या लगे गाडी जवळ घुंगरी वाजायला लागली गळ्यातली बैलाच्या. पूर्वी बैलांच्या गळ्यात घुंगरी होती.
ही बऱ्याच बैलांच्या लक्षात नाही की आपल्या बी गळ्यात आहे घुंगरू म्हणून. हा, असं नाही बस. आणि काय मजा आहे मोठी. जवळ गाडी आली, गाडी जवळ आली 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 अशी जवळ. ह्यो दरोडेखोर वर बसलेलाच होता, त्याने वरूनच उडी टाकली गाडीच्या पुढे, उतार खाली. आता त्याची भाषा काय दरोडेखोराची, यावन जावन, ती काय सदाशिव पेठेतली होय, मुलायम कंगुरेदार वगैरे अशी काय नाही, ती भाषा वेगळी. झालं एकदा धरूनच वळलं. हे वयस्कर रूप घेतलेलं पंढरीरायाने, ते शेठाने बी वयस्करच त्या मापात, उतार खाली. ते म्हणलं पण मी केलंय काय, काय केलंय मी? ते म्हणले दागिनं काढ. <laughs> नाही म्हणले, <laughs> म्हातारपणीचं एवढंच आहे आमच्याजवळ, काढ म्हणतोय. ते म्हणले पण इतकी बळजबरी कशामुळं काय? मग मी उद्या संताची पूजा कशाने करायची? कळलं तुम्हाला? मी पूजा करायला मला सगळं हे सगळं खर्चासाठी गरज आहे. ते म्हणले जिवंत राहायचं असेल तर उतर दागिनं. अरे ज्याच्यामुळं हे संपूर्ण विश्व चल आहे त्याला अचल बनवाय निघालेला गडी होता. हो, मला कधी त्या शब्दातला अर्थ समजून घ्या जरा. काही शब्दांतले अर्थ न कळल्यामुळे बराच गोंधळ होतो. मग झालं एकदाच ओढलं खाली, उतरलं. रुक्मिणी आई साहेबाला बी उतरलो खाली, सगळे अलंकार काढून घेतले, फक्त पाटल्या राहिल्या. मंगळसूत्र ठेवतो म्हणला, आमच्यात पद्धत नाही अशी, दरोडेखोर जरी असलो म्हणून काय झालं म्हणला, हा सौभाग्याचं लेणं चोरीत नाही आम्ही. आता सौभाग्याचं लेणं चालू गाडीतून पळवून नेणारी दरोडेखोर दलिंदर असतात, ती भिकार त्यांना काय करायचे. झालं एकदा तो वळलं ते पाटल्या होत्या हातात. ते म्हटलं एवढ्या पाटल्या, <laughs> त्या म्हणले आई साहेब म्हणल्या माहेरचं एवढं तरी राहू काढ म्हणला, माहेरचं असू नाही सासरचं असू. घेतलं सगळं घेतलं. द्यायलाच आला होता होतो तो, द्यायला आला होता, हे घ्यायसाठी नाही. आणि भगवंताने आपलं उपरणं काढलं आणि त्याच्या पुढं टाकलं. ते म्हणलं हे कशासाठी? <laughs> कशात बांधून नेशील? कळलं तुम्हाला? ही व्यवस्था करावी ती भगवंतानेच करावी. कशात बांधून नेशील? बांध गठोडं. पण गठोडं बांधून हात जोडले पांडुरंगाने. ते म्हणला एक विनंती. म्हणजे काय? उद्या जे संत तुझ्या घरी यायच्यात ह्याच्यावर पंगत तू घालायचा आहे, मला त्यांचं दर्शन करायचं योग जर आला तर बरं झालं, मी येऊ का तुझ्या गावाला? तो म्हणला नको. तो म्हणला पण विरोध का करता तुम्ही? तो म्हणलं तिथं गेला आणि फुटला म्हणजे तू तिथं गेल्यावर जर म्हणला की हे सगळं माझ्यामुळे, माझ्या अलंकारातून, तर माझी क्रीडकर आहे, सांगायचं नाही म्हणला, नको नको म्हणला, नाही नाही सांगशील एखाद्या वेळेस. तो म्हणला नाही सांगायचं, शपथ घे. कोणा शपथ घेणार? ते म्हणलं तिच्या शपथ नाही सांगायचं. अत्यंत प्रिय वस्तू व्यक्तीच्या बद्दल शपथ घ्यायची असते, गळ्याची दुसऱ्याची वगैरे नाही. जी सगळ्यात प्रिय वस्तू असेल त्याची शपथ घ्यायची. तुझी आन वाहिन का बहु आवडसी जीवापासून या, तुझी आन वाहतो, तुम्हाला जीवापेक्षा देवा आवडतो म्हणून देवाची जाण व्हावी, त्याच्याच आवडीसाठी व्हावी.
देवराया जीवापासोनिया.
ते म्हणले हरकत नाही, पण घरी येऊ नको, देवळात थांब. ते म्हणले देवळात थांबतो आम्ही. देवळात आले, काय थाट केला त्या हरिपाळाने माझ्या ज्ञानोबाराय नामदेवरायाचा. सडा समार्जन, रांगोळ्या काढल्या मंदिरापर्यंत, फुलाची शेज घातली, एवढा थाट केलेला, चौरंग मांडल्या, दोन दाबारा घागरी पाणी तापवलेलं. आहो ज्ञानोबारायाला घेऊन नामदेवरायाला घरी आले. हो, चौरंगावर बसवलं. त्याची पत्नी आणि ती स्नान घालत होती देवाला. मायबाप काय भाग्य असेल, कोणाच्या नशिबात मिळतंय. नामदेवरायाला ज्ञानोबारायाला स्नान घालत होत, उठणं लावलेली काय अंगातून सुगंध वाहतोय, आणि तिथलं पाणी, तिथला चिखल आपल्या कपाळाला लावला. भाग्यवान आहे मी की आज माझ्या घरी ज्ञानोबाराय नामदेवराय आले. शी म्हातारा म्हातारी ही सगळं झालं, ह्यांच्या माग येऊन बसली. आता ओवाळायचं आहे नामदेवरायाला, ज्ञानोबारायाला. ओवाळताना सहज नामदेवरायाने माग पाहिलं, आई साहेब इथं पंढरीराय, आणि त्यांच्या देखत आपण ओवाळून घ्यायचं. माघारी वळले ही दोघ जण आणि दोघांच्या पायावर डोकं टेकवलं. ते म्हणलं ह्या म्हातारा म्हातारीच्या पायाला काय पडता तुम्ही? ते म्हणले ह्यांची तुझी ओळख आहे का? तो म्हणला ओळख नाही, ओळख माझ्या ह्यांची. अरे नामदेवराय सांगतात हे आमचे आईबाप आहेत. तो म्हणला मेलो वड्या. अरे तुमचे आईबाप जर हे आहेत तर हे तुमच्यासाठी केलेला खर्च कुणाचा आहे? हा खर्चच मी त्यांना लुटून केलेला आहे माईबाप. बस संतांचं दर्शन झालं की पांडुरंगाचं दर्शन पद्मनाभ जोडला, तो जोडतोच. मग काय करावं लागतं त्याच्यासाठी?
संपुष्ट.